शिवसकाळ मित्रांनो, तर आजचा आमचा मोहिमेचा दुसरा दिवस आहे. आज आंबेवाडी ते पावनखिंड असा प्रवास राहणार आहे. तर काल जवळपास सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर झालं आहे, तर आज अठरा वीस किलोमीटर बाकी आहे. दुपारपर्यंत ही मोहीम कंप्लीट करायची आहे, पावनखिंडला पोहोचणार मग. तर आता सकाळी उठलो, आंघोळ तर काही केली नाही. तर आता मी निघालो, आमच्यासोबतचे आता समोर गेले वाटतं. तर फोन नेटवर्क नसल्यामुळे तर काही फोन लागत नाही. मग बघा रस्त्याने किती चिखल आहे, इकडे काही रस्ते झाले नाही डांबरीकरण. काल संध्याकाळी पोचलो होतो आम्ही सहा वाज सहा वाजता आंबेवाडीत, आणि मग रात्री जेवण वगैरे करून मस्त झोप लागली. इथं अंथरूण पांघरून पण तुम्हाला सोबत राहायचं होतं, तर बरं झालं मी ते शॉल आणली होती. कालचा प्रवास छान राहिला, खूप थकलो होतो. ट्रेक एवढा हार्ड नाही आहे, मोस्टली रस्ता जो आहे सेवन्टी पर्सेंट फ्लॅटच होतो. तर तुम्ही करू शकता हा ट्रेक Panhala to Pawankhind. तुम्ही कालचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ नक्की बघा. फ्री freestyle bhatkanti.
काय नाव म्हटले चॅनलचं?
तुम्ही कुठले?
आम्ही छत्रपती संभाजीनगर.
अरे वा, परत दूरून आले.
हो.
तर सकाळी खूप प्रॉब्लेम होता दोन नंबरचा इकडे, मग आम्ही पूर्ण इकडून जातो. अरे पडलं. तर रात्री खूप दमलो होतो भयानक, पाय पूर्ण असे जाम झाले होते. मग रात्री गोळी घेतली एक पेन किलर आणि झोपून राहिलो. झोप चांगली आली. म्हणजे इव्हन आम्ही फक्त सतरंजीवर होतो खाली, आणि ते घर आहे ना शेणाचं होतं, शेणानं सारवलेलं होतं मातीचं, ते गरम होतं. ते टाईल्स काही थंड होतात ना. आणि ते आजी आजीबाई पण चांगल्या होत्या, मी त्यांना शंभर रुपये पण दिले सकाळी आता येताना. त्यांनी लोकांना ब्लँकेट पण दिले होते ना दोन तीन जणांना, माझ्याकडे तर होतं पण मग मी देऊन टाकले. म्हटलं या लोकांना काही भेटत नाही जास्त पैसे, त्यांना फक्त पर पर्सन मागे वीस रुपयेच मिळतात. तर वीस रुपये फार कमी झाले एवढ्या लोकांची सोय करणे. त्यांच्या घरात काल सात सात चौदा जवळपास वीस बावीस लोकं होते झोपायला. तर त्यांचं पण हे या दोन महिन्यातच चालते ही मोहीम, ह्या दोन महिन्यातच चालू असते, जुलै ऑगस्ट. काल पाऊस पडल्यामुळे ना पूर्ण वाट सगळा चिखल झाला. आता कुठून जाऊ? मित्रा चप्पलच घातली, शूज काय घातला नाही. सँडलमध्ये मला जरा कम्फर्टेबल वाटते आणि असं तुम्हाला पायात पण पायाचा फील घेता येतो असा ओढ्या नालाचा. ते शूजमध्ये काही एवढा मिळत नाही. शूज आहेत माझ्याकडे पण बॅगमध्ये ठेवलेत मी.
वाव, क्लायमेट मस्त आहे, पण आज पाऊस नाही आता काहीच. आता सकाळचे सव्वा सात वाजले, आता रस्ता लागलाय. तर छोटे छोटे गाव आहे तिकडं, पण हे पूर्ण असं कोकणच वाटते, कारण की इथून खाली उतरले की रत्नागिरी चालू होते ना. अनुस्कुरा घाट, आंबा घाट खाली उतरला की रत्नागिरी चालू होते. तर हा तालुका शाहूवाडी आहे, जिल्हा कोल्हापूर. तर इथं नेटवर्क आलं थोडं, तर माझ्या ग्रुपवाल्यांना फोन केला होता. तर इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, शक्यतो तुम्ही ग्रुपमध्येच चाला, नाहीतर इकडं रस्ता कसा, रस्ता खूप मोठा आहे ना, रस्ता माहीत नाही पडत. खूप लोक आहेत म्हणून काही वाटत नाही, पण शक्यतो एकट्याने चालू नका. खंडोबा मर्दानी खेळ. तर या गावात सुद्धा मुक्कामी आहेत लोक, बघू शकता तुम्ही. तर एक खडकेवाडी आहे, खडकेवाडी हे पण छोटंसंच गाव आहे. आता तरी रस्ते बनले आहेत समजा या काळात, पण शिवकाळात रस्ते पण नसतील, त्यांच्याकडे चांगले शूज पण नसतील, चपला पण नसतील, ते तसेच गेले असतील जंगलातून मार्गक्रमण करत. म्हणून मी आज सँडल घातली आहे, म्हटलं आपण पण तो फील घेऊन पाहू. शूजमध्ये सगळे जातात, म्हणून मी जाते सँडलवर. बाकी नेचर खूप छान आहे. आता एकटा चालत आहे मी, मागं पुढं कोण जास्त लोक नाही आहे, पुढे लोक गेलेत. जंगलात एकदम शांतता आहे, फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय. चालून चालून आता बॅग पण आहे ना यूज टू झाली आहे, तिचं काही वेट वाटत नाही आता. काल वाटत होतं पण आता सवय झाली. हा आहे चिरा चिरा दगड. कोकणात याचेच घरं बांधतात. बघा किती मोठा आहे आणि मजबूत असतो, खूप वर्ष टिकतात घरं. इकडं पण एक रस्ता गेला आहे आणि इकडं पण रस्ता गेला आहे, तर कन्फ्यूज नाही व्हायचं. त्यांनी ते लावून पण ठेवलं आहे रिब्बन. तर हे हाच रस्ता आहे. तर या गावाचं नाव आहे हिंगेवाडी. जेव्हा सिद्धी जोहरचा वेढा काही सुटत नव्हता, तो पाच महिने चार पाच महिने तेव्हा ठोकून बसला होता पन्हाळगडाजवळ. तर मग कसं निसटायचं, कोणत्या मार्गाने निसटायचं, याचा बहिर्जी नाईक यांनी, बहिर्जी नाईक जे काही गुप्तहेर होते त्यांनी पूर्ण पाहून ठेवलं होतं आधी, कसं जायचं, कोणत्या गावातून जायचं. तर थोडाफार रस्ता चेंज असू शकतो, पण ह्याच गावातून ते जंगला जंगलाच्या वाटेने ते गेले असतील.
तर त्यांनी पूर्ण पडताळणी केली पहिले की या रस्त्याने जाण्याचा मार्ग योग्य आहे का, जाऊ शकतो काय फास्ट विशालगडाकडे. तर आपले मावळे खरंच पराक्रमी होते, कारण की आम्ही दोन दिवस झालं चालतोय, पण त्यावेळेस ते अंतर त्यांनी एका दिवसात पार केलं होतं. किती फास्ट गेले असतील ते. आणि तेव्हा जंगल पण घनदाट असेल. आताच तर एवढं जंगल घनदाट आहे, चारशे वर्षा पहिले कसं असेल हे? आता तरी पायवाट बनलेत, तेव्हा आता पायवाट पण नसतील. तर मित्रांनो नक्की जुलै ऑगस्टमध्ये, शक्यतो जुलैमध्ये ही मोहीम तुम्ही एकदा नक्की करा. जर तुमच्याकडून चालणं होत असेल पन्नास किलोमीटर तर तो तुम्हाला फील येईल त्या काळात, शिवकाळातला.
भारी वाटलं.
हे आमचे सबस्क्रायबर आहेत. काय नाव?
हॅलो, ऋतिक माने.
ऋतिक माने. इंस्टाग्रामला पण फॉलो करतो मला. कोल्हापूरचे लोक चांगले आहेत. आता हे आलं पाटेवाडी. पाटेवाडी. आता पाऊस जोरात चालू आहे, तर आम्ही रेनकोट वगैरे घातला, बॅगला पण कवर घातलं.
लोकसंख्या साडेचारशे.
साडेचारशे म्हणजे जास्त मोठं गाव नाही.
नाही, बारका आहे.
हां, त्याची पण कमी होती.
वाडी आहे.
वाडी आहे का? अच्छा, पाटेवाडी.
पाटील.
पाटेवाडी थांबलो आम्ही आणि चहा घेतोय. हे पण आमचे कोल्हापूरचे मित्र. पाणी बघा विहिरीला किती आहे, पूर्ण ओव्हरफ्लो झाली आहे विहीर.
तिला ते मंदिर आवडायचं लय खूप.
केद्रापूर,
हा, खिद्रापूर मंदिर.
औरंगजेबाची मुलगी यायची तिथं
हा,
की एका रात्रीत ते मंदिर बांधले म्हणून खिद्रापूरचं.
एका रात्रीमध्ये.
हो.
अरे बाप.
आणि ते अपूर्ण मंदिर आहे ते. ते मंदिरच्या गाभाऱ्यात ते वर एक असं सर्कल टाईप आहे, ते
पूर्ण लॉक,
अच्छा,
तिथं तेवढं करायचं राहिलं ते.
ओके.
पूर्ण लॉक सिस्टम आहे सगळे.
होय. पेन किलर खाल्लो, मला सकाळी बरं वाटलं.
तिकडून आहे का रस्ता?
काय
चांगला आहे. चला चला इकडून चला. उई. या स्टिकचा मात्र खूप उपयोग होत आहे मित्रांनो. ही स्टिक नक्की ठेवा, शिकसो लाकडाची असो की कोणती असो, तुम्ही स्लिप नाही होत कुठेच. आणि त्याचं काय,
ज्ञानेश्वर सरकार.
ज्ञानेश्वर सरकाळे.
तर रस्त्याने बरेचसे असे छोटे छोटे ओढे आहेत ना, तुम्हाला लागतील. याच्यातून जायचं पाण्यातून, मजा येते.
एकूण अठ्ठावीस ओढ आहेत मग.
किती?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस ओढे आहेत छोटे मोठे. बापरे, रेती सांगतोय अठ्ठावीस असे छोटे मोठे ओढे आहेत. सगळे थांबले तिथं आता फोटो सेशन करत आहे. आता फ्लॅट सरफेस संपला, आता उतार लागलाय थोडा. पाऊस सुरू झालाय. अबे
दलदलच आहे
दलदलच आहे दलदल. बापरे,
कुठं पाणी गेलं.
पहिला ट्रेक कोरडा होता आणि हा फुल चिखल पाऊस मस्त. आम्ही एक वाजेपर्यंत पोचणार, मग जेवण करणार आणि मग कोल्हापूरपर्यंत यांची बस आहे. तर यांची जुलैमध्ये आणि ऑगस्टमध्ये ही मोहीम असते पन्हाळा ते पावनखिंड. तुमचा स्टॅमिना असेल तुम्ही विशालगडापर्यंत जाऊ शकता. टोटल पन्नास किलोमीटरचा मार्ग आहे हा, पन्नास बावन्न किलोमीटरचा. पहिला पन्हाळा ते आंबेवाडी काल अठ्ठावीस किलोमीटर झाले आणि हे आंबेवाडी ते पावनखिंड आता वीस किलोमीटर आहे जवळपास, वीस बावीस किलोमीटर. पण आजचा पूर्ण प्रवास तो असा फ्लॅटच आहे, कुठे चढ नाही उतर नाही, मजा येते माझा. जय जय भवानी, हर हर. आजची जी मोहीम आहे ही आयोजित केली आहे हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशन म्हणून आहे. प्रति व्यक्ती साडेसहाशे रुपये त्यांचं हे आहे. तर हिल रायडर्सचं हे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरवी मोहीम आहे आतापर्यंतची. कोणत्या गावचे तुम्ही?
सुकामा
सुकामाळ, धनगरवाडा.
धनगरवाडा. चालत नाव सांगू?
हा
विद्या मंदिर सुकामा, विद्या मंदिर सुकामा,
अच्छा,
जिल्हा
चला बाय बाय. या रस्त्याने तुम्हाला बरेचसे लहान मुलं मिळतील, त्यांच्यासाठी ना चॉकलेट ठेवा कमीत कमी पन्नास. बरेच मुलं येतात, लहान मुलं असतात रस्त्याने. आता अजून एक कोणतं तरी गाव आलंय. ए डॉगी,
त्याला कोण बिस्किट घालायला, बिस्किट नाही झालंय.
बिस्किट बिस्किटच नाही डॉगी. आता चढ लागलाय. कधी तुम्ही जंगल वाटेने येता, कधी पूर्ण फ्लॅट सरफेसने, तसा रस्ता आहे आता हा. चढ उतार चढ उतार आहे थोडाफार, जास्त नाही आहे, मॅक्सिमम तर फ्लॅट सरफेसच आहे. आता परत घनदाट जंगल आलंय, एकदम अंधारच पडलाय पूर्ण. हे बघा. तर एकदा स्लिप झालो मी मगाशी एका ठिकाणी, खाली पडलो, माझी पॅन्ट भरली पूर्ण. स्टिक असून माझ्याकडे, ते मी पडलो याच्यामुळे की मी चप्पल घातली ना म्हणून पडलो, म्हणून शूज पाहिजे अशा ठिकाणी. पण मला ॲक्च्युली तो फील घ्यायचा आहे त्या काळातला, ते त्यांच्याकडे पण शूज नसतील त्यावेळेस, ते पण असे पडत आले असतील. माझा कॅमेरा चालू असता तर माझा कंटेंट झाला असता. माझा पण कॅमेरा बंद होता आणि तुम्हाला दाखवलं असतं मी कसा पडलो. मग याच्यातच पडलो चिखलामध्ये, काय लागलं नाही मला. आ आता एकदम पाऊस जोरदार चालू झालाय. या जंगलात तसंही पाऊस आहे, जास्त जोरात पडतो आणि मोकळ्यामध्ये आला की पाऊस कमी होऊन जातो. पण इकडे झाडं झुडं जास्त आहेत ना, दाट आहे जंगल. आता इथं मोठा ओढा आहे एक. इथं मस्त एन्जॉयमेंट केली आम्ही पंधरा मिनिटं. आ चला, कोल्हापूरचे गडी समोर गेले, मी मागं आहे एकटा. तर मी नेहमी मागच राहतो, कारण की मला शूटिंग पण करावं लागते, त्यामुळं वेळ लागतो मला जायला हळूहळू. सकाळी साडेसहा वाजतापासून चालतोय आम्ही, आता दुपार झाली असणार. कोणीच नाही समोर. तर
तीन किलोमीटर.
तुम्ही चॉकलेट वाटत आहे का? चॉकलेट घेत आहे?
येतोय.
घेत आहे. आमच्याकडे संपले चॉकलेट, बरेच जणांना वाटले.
काय द्यायला लागली सांगते.
<laughs> कोणत्या वर्गातले तुम्ही बाळा?
आठवी सहावी.
अच्छा, हा छोटा आहे, तिसरीत आहे तू.
तिसरी.
कोणतं गाव?
मला सोडे धनगरी.
धनगरवाडा. धनगर.
तुम्हाला कशाला पाहिजे काका?
हा आहे का चॉकलेट?
पाहिजे बदाम आहे.
बदाम दे थोडंसं. बस बस, खा तुम्ही का?
पाहिजे
नाही नाही, घेतलं ना. बघा, त्यांनी मला आहे ना बदाम दिले.
काका, तुम्हाला पाहिजे काय?
खेडेगावातल्या लोकांचं मन खूप मोठं असते, पण मात्र काही म्हणा तुम्ही. रात्री पण त्या आजींनी आम्हाला अंगावर दिलं होतं. त्यांच्याही घरची परिस्थिती काही एवढी हे नव्हती, पण त्यांचं मन खूप मोठं होतं. शहरातल्या माणसांचं तसं नसते. आणि हे असे खेडेगाव तुम्ही अशा ट्रेक करता तेव्हाच तुम्हाला पाहायला मिळते खेड्यातील जीवन. तर नक्की या, जरा कम्फर्ट झोनमधून बाहेर निघा आपल्या आणि फिरा, जग फिरा. आपण जास्तीत जास्त साठ वर्षापर्यंत फिरू शकतो, त्याच्यानंतर नाही. कोणत्या गावचे आहे तुम्ही आजोबा? कोणत्या गावचे आहेत?
मासावडे.
मसावडे. तुम्ही काय इथं गुरंढोरं चरता का? अच्छा.
तोरा बसताय.
आता कोणतं गाव लागेल समोर? समोर कोणतं गाव?
मासावडा आहे.
मसावडा.
मग पांढरे पाणी.
मग पांढरपणे मग रस्ता लागतो मेन. अच्छा, मग जवळ आलो आम्ही, डांबरी रस्ता. कंटिन्यू चालते आपण, बसलोच नाही. आज जवळपास पंधरा पंधरा सोळा किलोमीटर झालं असेल नक्की.
झाला एवढं.
माझ्या मोबाईल फोनवर फॉग आला, फॉग.
नवीन कंटेंट पड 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 तोंडावर पड तोंडावर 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 पड.
हा कमान पडला बघ.
काय ते प्लॅन फ्लॉप,
नाही पडला बाबा,
आपण आपण काय पडत नसतो.
Plan flop.
<laughs> फ्लॉप झाला, कंटेंट नाही मिळाला आम्हाला.
कंटेंट कंटेंट मिळाला नाही आम्हाला, मनासारखं कंटेंट मिळाला नाही.
पडला असता तर कंटेंट असता तो आमचा.
आम्ही खूप प्रयत्न करलो की कोण तर पडतील आम्हाला कैद करता येईल, पण असं आम्ही कॅमेरामधून करतोय आणि असं कोणतरी पडतंय.
चॉकलेट द्या देणार आहे का तुम्ही आम्हाला, का घेणार आहे? हा चॉकलेट संपले बाळा. शंभर चॉकलेट लागतील कमीत कमी या मोहिमेत. शाळेची मुलं आहेत लहान लहान. चॉकलेट द्या ना आम्हाला, चॉकलेट द्या ना, चॉकलेट द्या की आम्हाला. कोणतं गाव आहे होय? वासवडे. वासवडे गावात इथे तुम्हाला वडापाव भजी पण मिळतात.
अरे भूक लागले रे.
काय खायचं का? चला भजी खाऊ मग गरम गरम, पण वेळ लागला रे इथं. आता गरमागरम भजी खातोय आम्ही.
गवती चाय कडक आहे.
नको दादा, चुरा द्या की जरा असं वर.
द्या आम्हाला पटकन दोन प्लेट तरी द्या आम्हाला,
देव तुमचं कल्याण करो.
भूक लागली आता,
हा, मला पण चुरा दे जरा. ए चुरा संपला.
भूक लागली खूप. सकाळी पण नाश्ता नाही केला. आह, गरम आहे.
त्यांना वीस रुपये परत द्या ना.
हा गरम आहे.
त्यांना पहिले पैसे परत इथे टाका. हा, ह्याच्यात टाका.
ही पहाट स्वराज्याची पावनखिंडीच्या दिशेने. इकडे आता रस्ता, सगळे बसले आता रिलॅक्समध्ये. स्टिक भारी अशी आहे ना, खूपच ते बघा, हे बघा. आता पोचलो आम्ही धनगरवाडा मान या गावी. तर मित्रांनो आता फायनली आम्ही मेन रोडला पोचलो. हा मलकापूर रोड आहे, हा जातो तिकडे अनुस्कुरा घाटात आणि मग खाली रत्नागिरी. तर या रोडने मी नेहमी जातो माझ्या घरी देवगडला. जवळपास सहा साडेसहा सात घंटे झाले,
सगळ्यांचे भरलेले असतात आता बुट.
सगळे थकले आता, कालपासून चालत आहे. तर माझे पण पाय दुखत आहे.
तर पोचलो आम्ही पांढरे पाणी इथे. इथूनही पावनखिंड जवळपास तीन ते चार किलोमीटर आहे. आलो आता पावनखिंडी जवळ. ग्रामपंचायत गजापूर विशालगड पावनखिंड शंभर मीटरच आहे. आपले सबस्क्रायबर भेटले. कुठे हो तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. कसा वाटला तुम्हाला आजचा ही मोहीम?
एक नंबर ट्रेक, बावन्न किलोमीटर पायाची पुरी वाट लागली आहे. अक्षरशः बुट काढून फेकायची इच्छा आहे.
हा,
<laughs> खाली जाऊन पावनखिंडला मजा आली. एकदा फक्त ह्या ट्रेकला नक्की या आणि फ्रीस्टाईल भटकंतीला सबस्क्राईब नक्की करा.
अच्छा, thank you thank you thank you. या स्मारकाजवळ पोचलो मी. पाऊस मस्त पडतोय. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही पन्हाळा ते पावनखिंड यात्रा? नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. जे पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आलेत त्यांनी चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. शेवटी मोहीम कंप्लीट केली. पन्नास ते बावन्न किलोमीटरचं अंतर आहे टोटल. तर ह्या खिंडीतच मग Bajiprabhu Deshpande, Rayaji Bandal आणि बांदल सैन्यांनी तीनशे लोकांच्या मावळ्यांनी आदिलशाहीच्या सैन्याला थोपून ठेवलं होतं या खिंडीत. छोटीशी खिंड आहे, दाखवतो तुम्हाला तिथं मी. आता चालणं मुश्किल झालं असं वाटते, पाय आहे की नाही. आ आणि ती तिकडे खिंड आहे. इथूनच आहे ना कासारी नदीचा उगम होतो. चला दर्शन घेऊ आता आणि मग खिंड बघू. तर मी तर काही खाली जाणार नाही आता, माझा स्टॅमिना नाही खाली जाण्याचा आणि ते खाली जाणं थोडं रिस्की आहे. तर ते हीच घोडखिंड आहे. तिथे Bajiprabhu Deshpande शत्रूला रोखून ठेवले होते जवळपास बारा घंटे. मी पण जातो होता खाली.
तर खिंड बघा किती खूप लांब आहे तिकडे. अरे आमचं जेवण आहे ना त्या गावात आहे, भातही गावात. चायला अजून एक दीड किलोमीटर चालावं लागत आहे. घोडखिंडीपासूनच वरती आलोय मी इकडं. तर तिथे जाऊन जेवण करतो आता. भूक लागली खूप, सकाळपासून काहीच नाही खाल्लंय, नाश्ता पण नाही केला. मग याच खिंडीतून, घोडखिंडीतून महाराज सुखरूप पोहोचले मग विशालगडावरती. Bajiprabhu Deshpande आणि त्यांचे बाकीचे बांदेल सेना त्यांनी आपला प्राण अर्पण केला स्वराज्यासाठी. तर असे ते महान मावळे होते, त्यांना मी सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. ही मोहीम छान राहिली, सक्सेसफुली आम्ही ही मोहीम कंप्लीट केली. मराठी माणसांना तर नक्की ही मोहीम एकदा करून बघावी. चला मग हा व्हिडिओ तर संपवतो, भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.